नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हळद, हरभरा, कोबी, केळी आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. हळदीच्या भावात मागील काही दिवसांपासून काहीसे चढ उतार सुरू आहेत. वाढलेल्या भावात उठाव कमी झाल्याने दरात काहीशी नरमाई पाहायला मिळाली. बाजारातील हळदीची आवक कायम आहे. सध्या हळदीला सरासरी प्रति क्विंटल बारा हजार ते तेरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काही आठवड्यांमध्ये हळदीची बाजारातील आवक कमी होण्याची शक्यता आहे. तसंच लग्न सराई आणि पुढे सण समारंभामुळे हळदीला चांगला उठाव राहील, त्यामुळे हळदीच्या भावातही सुधारणा दिसून येईल असं हळद बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. बाजारातील हरभरा आवक काहीशी कमी होताना दिसतीये. आवक कमी झाली तशी हरभरा दरात सुधारणाही दिसून येते. सध्या अनेक बाजारात भाव पातळी हमी भावाच्या दरम्यान पोहोचली आहे. सध्या बाजारात हरभरा पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. त्यामुळे सरकारचा हमी भाव खरेदीला शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत सरकारची खरेदी खूपच कमी झाली तर बाजारातील हरभरा आवक पुढच्या काळात आणखी कमी होण्याचा अंदाज आहे. याचा आधार दराला मिळेल असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मागील दोन आठवड्यांपासून केळीचे दर स्थिर दिसत आहेत. केळी बागांची काढणी वेगाने सुरू आहे, त्यामुळे बाजारातील केळीची आवक वाढली आहे. तर दुसरीकडे केळीची मागणी स्थिर आहे. बाजारात केळी सध्या सरासरी एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. मध्य प्रदेशातही केळीच्या दरात नरमाई आली आहे. याचाही परिणाम केळीच्या भावावर दिसून येतोय. केळीची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरातही काहीसे चढउतार दिसतील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात कोबीची आवक चांगली सुरू आहे, तर दुसरीकडे कोबीला उठाव मर्यादित दिसतोय. याचा दबाव दरावर येत असून कोबीचा भाव कमी झालेला आहे. कोबीचे दर मागील काही आठवड्यांपासून दबावातच दिसत आहेत. वाढत्या आवकेमुळे कोबीचे दर सध्या बाजारात चारशे ते सातशे रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. बाजारातील कोबीची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज कोबी बाजारातील व्यापारी व्यक्त करतात. कापसाचे भाव मागील दीड महिन्यांपासून एकाच भाव पातळीच्या दरम्यान दिसत आहेत. कापसाची बाजारातील आवक खूपच कमी झाली, मात्र सीसीआयची विक्री सुरूच आहे. याचा दबाव कापूस दरावर येतोय. तसेच कापूस आयात शुल्क रद्द करण्याचीही मागणी केली जाते. त्यामुळे सध्या कापसाला सरासरी सात हजार चारशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मे महिन्यात बाजारातील आवक आणखी कमी होण्याचा अंदाज आहे, पण वाढती आयात आणि सीसीआयची कापूस विक्री याचा दरावर दबाव राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.